नवीन लोकशाहीमध्ये लोकनेते जे आहेत उभं राहणारे पंधरा दिवस तुमची काळजी घेतात, पाच वर्ष मात्र तुम्हाला विसरून जातात. खऱ्या लोकशाहीमध्ये ही पंधरा दिवस मतदारांनी आमची काळजी घेतली पाहिजे आणि नंतर पाच वर्ष व्यंकटराव पाटील म्हणतात तसं तुमच्या सुखदुःखात असेल, तुमची विकासाची कामं असेल, यामध्ये संपूर्णतः आम्ही झोकून दिलं पाहिजे. आमचे मित्र माजी पंचायत समितीचे सदस्य हाजीसेठ चमकुरे, ज्येष्ठ पत्रकार प्रल्हादराव मांढरे, माजी सभापती अनिकेत चिरंजीव राजूरकर, एकनाथ पाटील, गंगाधरराव भिंगे, अशोक कांबळे, मोहित पाटील सुगावकर, शिवराज पाटील माळेगावकर, रमेश पाटील हळीकर, नागेंद्र पाटील सांगवीकर, धीरज झरीकर, मधुकर रेड्डी, संदीप पाटील, म्हणजे गव्हाणगावचे जगदीश पाटील काजळे, आपले युवा नेते बबन पाटील, शिवराज माळेगावकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि मोठ्या संख्येनं देगलूरच्या पाचही जिल्हा परिषद सर्कल आणि मुक्रमाबाद आणि मुखेडमधल्या दोन सर्कलचे आलेले या ठिकाणी प्रमुख कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले शेतकरी मित्रांनो, माझ्या अगोदर अतिशय चांगली भाषणं झाली आणि कार्यक्रमाला खूप उशीर झाला. तुम्ही जेवण करून बसलात की नाही मला माहित नाही, पण आम्ही अजून जेवायचे आहोत, त्यामुळं फार मी माझं भाषण लांबवत नाही. सुरुवातीला प्रस्तावनेमध्ये व्यंकटराव पाटील गोजेगावकरांना अतिशय सुंदर शब्दामध्ये कार्यकर्ता कसा असावा आणि त्यांनी एक अतिशय लोकशाहीमध्ये जो मतदाराला संदेश दिला पाहिजे, त्यांनी सांगितलं की निवडणुकीमध्ये आमची काळजी तुम्ही घ्या आणि निवडून आल्यानंतर पाच वर्ष तुमची काळजी आम्ही घेऊ. हे नातं आहे खरं पाहिजे तर तुम्हाला माहित नाही. तर आता नवीन लोकशाहीमध्ये लोकनेते जे आहेत उभं राहणारे पंधरा दिवस तुमची काळजी घेतात, पाच वर्ष मात्र तुम्हाला विसरून जातात. खऱ्या लोकशाहीमध्ये ही पंधरा दिवस मतदारांनी आमची काळजी घेतली पाहिजे आणि नंतर पाच वर्ष व्यंकटराव पाटील म्हणतात तसं तुमच्या सुखदुःखात असेल, तुमची विकासाची कामं असेल, यामध्ये संपूर्णतः आम्ही झोकून दिलं पाहिजे. बेचाळीस वर्ष जिल्हा परिषदचं मेंबर सोपं काम नाही. गावातलं सरपंच काही पद राहत नाही तुम्हाला माहित, दोन तीन वेळच्या वर. मी फार व्यंकटरावर बोलत नाही, कारण तेही आमचे नातेवाईक आहेत. हे दोघं दाजी भाऊजी असले तरी माझं नातं आहे. पण शिवराज, प्रतापरावचा आणि माझा दाजीचा अनुभव फार चांगला नाही. आम्हा दोघांचाही जे दाजीचा अनुभव आहे ते फार चांगला नाही. पण व्यंकटराव, तुम्ही लक्की आहात की दिवाळीला तुम्हाला दोन सोन्याच्या अंगठी मिळणार आहेत. या दाजीचं जोरात टाळ्या वाजून स्वागत करा. तुम्हाला सगळ्याला, तुम्हाला जसे दाजी भेटले ते सगळ्याला सोन्याच्या अंगठ्या देणारे भाऊजी मिळाले पाहिजेत. हा थोडस जरी विनोदाचा भाग झाला. प्रतापराव अतिशय सुंदर भाषेमध्ये काही गोष्टी त्यांनी सांगितल्या. मीही तीन वेळा आमदार राहिलो, तीन वेळा खासदार राहिलो, मंत्री राहिलो. मी माझ्या अनुभवातून सांगतो. व्यंकटरावजीने आपला अनुभव सांगितला, मी माझाही अनुभव सांगतो. व्यंकटराव, ज्या कार्यकर्त्याला पुढे जाऊन पंचायत समितीची निवडणूक लढवायची आहे, ज्याला जिल्हा परिषदची निवडणूक लढवायची आहे, त्याला थोडीशी पैलवानकी करावी लागते. तुम्हाला पैलवानकी म्हणजे दंड बैठका नाही. त्या पंचायत समिती सर्कलमध्ये किती गाव आहेत, त्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये किती गाव आहेत, त्या गावाचे विकासाचे प्रश्न काय आहेत आणि निवडून आल्यानंतर ते प्रश्न सोडवण्याची ताकद असणारा पक्ष कोणता आहे हेही पाहिजे तुम्हाला माहिती. व्यंकटरावजी अपक्ष आलेले आहेत, प्रतापराव तर अपक्ष आमदार झालेले आहेत. सगळ्यालाच अपक्ष निवडून येता येत नाही, हे अतिशय स्पष्टपणे व्यंकटराव तुम्हाला सांगतोय.
कार्यकर्त्याला जर निवडून यायचं असेल तर व्यंकटराव, पक्षाचे विचार काय आणि त्या पक्षाचं नेतृत्व कोण करतंय आणि त्याची काम करण्याची पद्धत काय, हेही तुमच्या निवडणुकीला फार मोठं मदत करणार असत. आज सुदैवानं राष्ट्रवादी काँग्रेसकडे अजित दादासारखा नेता आहे. जसं प्रतापरावजींनी आता सांगितलं की सकाळी सात पासून तर रात्री अकरा पर्यंत कार्यकर्त्यांचे प्रश्न, विकासाचे प्रश्न स्वतःला झोकून देणारा नेता आज राष्ट्रवादीकडे आहे. आणि राष्ट्रवादी सर्वधर्म समभाव, शाहू, आंबेडकर, महात्मा फुले ह्यांच्या विचाराचा पक्ष आहे. मी तुम्हाला सांगतो, ही आपली एक जमिनीची बाजू आहे. अज्जू सेठ, राह मत देखो आप, तुम्हारे को हमारे जैसा दूसरा कोई पक्ष नहीं मिलेगा. कांग्रेस कमजोर हो गई. हाँ, हमारे पास सब जाति और धर्म के लोगों को लेके चलने की हमारी पॉलिसी है. पक्षाचे विचार चांगले. महाराष्ट्राच्या पातळीवर अकरा वेळा ज्यांनी महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर केला ते आमचे अजितदादा पवार आहेत. तुम्हाला माहित आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या गाव पातळीवरल्या प्रश्नाची त्यांना जाण आहे, असा नेता आमच्याकडे आहे. आणि जिल्हा पातळीवर प्रतापराव सारखा आहे तुम्हाला माहिती, तोही चोवीस तास उपलब्ध आहे. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. आता जर व्यंकटरावजी सुरुवातीच्या भाषणामध्ये सांगितलं, त्या येडूरचं सांगितलं, त्यांनी येडूरला गेले होते आणि काय परिस्थिती आहे. मी तुम्हाला अतिशय जबाबदारीने सांगतो की येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार तुम्ही निवडून द्या. व्यंकटराव पाटील, तुम्ही ज्या एरियाची परिस्थिती वाईट पाहिली ते सुधारण्याची गॅरंटी आम्ही प्रतापराव घेतो तुम्हाला. तुम्ही आमच्यापाशी मांडा, आम्ही आमच्या नेत्याकडे जाऊ आणि आम्हाला विश्वास आहे की आमचा नेता हे आमचे प्रश्न निश्चित सोडवेल, याबद्दल आमच्या मनामध्ये शंका नाही. प्रतापराव, आता मला वाटतं तुम्ही जेव्हा सरपंच होता तेव्हा मी आमदार झालो होतो. हे जेव्हा सरपंच होते तर मी आमदार झालो होतो.
महाराष्ट्राचे तीन अर्थसंकल्प मी पाहिलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पाहिला. आता इथे आमचे नागेंद्र पाटील आहेत, एकोणीस त्र्याऐंशीचा महापूर तोही मी पाहिलेला आहे. मला आपणा सर्वांना हे सांगितलं पाहिजे की यावेळेस महाराष्ट्र शासनानं जो पॅकेज दिलेला आहे बत्तीस हजार कोटीचा, त्याच्यापूर्वी कधीही अतिवृष्टीमध्ये दुष्काळामध्ये एवढी मोठी आर्थिक मदत शेतकऱ्याला झाली नाही. आताच व्यंकटरावजींनी सांगितलं की एका गावामध्ये चाळीस पंचेचाळीस जनावरं गेली होती, त्यांना अनुदान मिळवून देण्याचं काम व्यंकटरावनं केलं. माझी आताही विनंती आहे तुम्हाला, मी सांगतो, आता हे पॅकेजची रक्कम देखील सगळ्या बाधितांना मिळाली पाहिजे. व्यंकटराव पाटील, आपण जसं म्हणलात ना, आजपर्यंत विहिरीमध्ये गाळ गेली बुजली म्हणून कधी पैसे मिळाले नाहीत व्यंकटराव पाटील, नाही. जमीन खचून गेली म्हणून कधी पैसे मिळाले नाहीत प्रतापराव. आणि आता तर रब्बीच्या पेरणीसाठी सरसकट दहा हजार रुपये प्रति हेक्टरी द्यायचं शासनानं जाहीर केलेलं आहे. दिवाळीपर्यंत मिळेल, पण मागे पुढे होईल मी तुम्हाला. म्हणून हे अतिशय संवेदनाशील असं सरकार आहे. या भागाचे काही विकासाचे प्रश्नासंबंधी या ठिकाणी चर्चा झाली. सुरुवातीच्या भाषणामध्ये आमच्या रामदास पाटलांनी सांगितलं, नांदेड बिदर रेल्वेची सुरुवात मी खासदार असताना केली आणि ही गोष्ट खरी आहे की जेव्हा हे खासदार झाले त्याला मंजुरी मिळाली प्रतापराव तुमच्या काळापासून. आणि व्यंकटरावजी तुम्हाला हेही माहित आहे की देगलूर उदगीर रोड जो माझ्या वाया खतगाव जातो, मी तुम्हाला माहित आहे, त्याचा प्रस्तावही मीच केला होता, पण मंजुरी आता मिळाली प्रतापराव, कारण ते माझ्या गावाहून जाणारा रोड होता. मी तीन वेळा दिल्लीला जाऊन गडकरी साहेबांना भेटलो होतो आणि आज तोही रोड झालाय. प्रतापराव, तुमच्या खासदारकीच्या वेळेसी करडखेल बिदर रोड बद्दल चर्चा झाली होती. माझी आपणाला विनंती राहील की आपणाला प्रायोरिटीमध्ये, कारण तर करडखेल पर्यंत तर उदगीरचा रोड येणार आहे मी तुम्हाला सांगतो, आणि करडखेल ते देगलूर त्या रोडची मंजुरी आहे. आता राहिला फक्त करडखेल ते बिदर, ह्या रोड संबंधी आपण जर गेलात गडकरी साहेबापाशी तर हा जर रोड मंजूर झाला तर ह्या भागामध्ये रोडच्या दृष्टीने अतिशय जे महत्वाचा प्रश्न आहे तो सुटेल. दुसरी एक माझी विनंती आहे व्यंकटरावजी तुम्हाला, आमचे नेते अजितदादा पवार प्रत्येक भाषणामध्ये शेतकऱ्याबद्दल बोलतात आणि आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स कृत्रिम बुद्धिमत्ता, आता तुमच्या या ठिकाणी ॲग्रिकल्चर कॉलेज आहे, माझी आपल्याला विनंती आहे, कारण संशोधनाच्या आत असं सिद्ध झालेलं आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून तुम्ही जर ऊसाचं पीक घेतलात, फक्त पंचवीस टक्के पाणी लागतं आणि दुप्पट उत्पादन होतं. माझी आपल्याला विनंती आहे की आपण दादाशी बोलू, एखादं सेंटर तुमचं आर्टिफिशियल इंटेलिजन्सीचं तुमच्या या ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये जर आपण उघडलं, कारण हा मरखेल आणि तुमचा हानेगाव हा दुष्काळी भाग आहे, मी तुम्हाला सांगतो. करडखेल डॅममुळे खालच्या बाजूने थोडंसं पाणी आहे, पण कमी पाण्यामध्ये जास्त उत्पादन आणि जास्त भिजवण हे आता नवीन तंत्रज्ञान निघालेलं आहे, तुम्हाला माहित नाही. तर त्याचं या भागामध्ये जास्त मोठ्या प्रमाणात प्रचार झाला पाहिजे आणि शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे, यासाठी आपण नियोजन करूया. मी सुरुवातीला तुम्हाला कबूल केलं होतं की मी फार लांब बोलणार नाही, आम्हालाही भूक लागली, ते जेवून बसलेत की जेवायचे?
जेवण केले.
हा, मग ते ठीक आहे. खूप सुंदर असा कार्यक्रम झाला व्यंकटराव. आज दहाचे दहा पंचायत समिती सर्कल नाही, दहा नाही, सात दोन्ही चौदा मुखेडमध्ये
दहा मुखेड वेगळं, इथलं पाच आहे
पाच पाच जिल्हा परिषद, दहा पंचायत.
हा तिकडले दोन दोन बरोबर सात.
ना, दोन.
अतिशय चांगला कार्यक्रम आला. आजची ही संख्या पाहिल्यानंतर प्रतापराव मलाही विश्वास आहे की ह्या साती जिल्हा परिषद सर्कल आणि पंचायत समिती चौदा सर्कलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस निश्चित विजय होईल, अशा प्रकारचा विश्वास मी आपल्या सर्वांच्या उपस्थितीतून या ठिकाणी व्यक्त करतो. व्यंकटराव पाटलाचं आणि त्यांच्या सहकार्याचं खूप खूप अभिनंदन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.